मंचावर झालेलं आपण टळ्यावरून त्यांचं स्वागत करूयात करूया टाळ्यांचा यानंतर मी श्री तुळजाभवानी पुजारी मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री सज्जनरावजी साळुंके आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन दोन मिनिटात आपलं मार्गदर्शन आज राणा दादावर प्रेम करणारे सगळे दादावर प्रेम करणारे सगळे उपस्थित बांधव ज्या राणादावर प्रेम का करायचं ज्या राणादानी आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्या जो विकासापासून वंचित राहिलेला तालुका या तालुका या तालुक्याचा विकास या विकासाची गंगा आणणारे दादा या राणादाना आपण गेल्या राणादाना आपण गेल्या पाच वर्षामध्ये निवडून दिलं त्या पाच वर्षामध्ये राणादाजांनी जन समुदाय समोर आपण आपण निवडून आणण्यासाठी एक वज्रमुठ बांधायची आहे आज मी माझ्या प्रकरणातून मी आज आपल्या व्यासपीठावर समोर उपस्थित झालेला आहे आहे ज्या राणादादाचा दा प्रचार करण्यासाठी मला उपस्थित केलं त्या राणादादा तुळजापूर तालुक्यातील ज्या विकासाचे महापुरुष असाल तर आपण राणा जगजित सिंह म्हणून असाल आपलं मताधिक्याने जे निवडून येतात ते तुळजापूर तालुक्याचे जे मताधिक आहे ते, ते आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मताधिक्यामध्ये जास्त असेल या मताने आपण निवडून येऊन आप पंधराशे दोन हजार कोटी रुपयांचा विकास निधी विकास निधी आणलाय आज तुळजापूरच्या नगरपालिकेमध्ये तीनशे चारशे कोटीचा विकास निधी आणला राणा दादा आपण ज्या प्रगती पथर आपण वाटचाल करत आहात त्या प्रगती पथर आपलं भारतीय जनता पक्षामध्ये मोठं योगदान आपण कुठल्या पदाची न आशा करता जो तुळजापूर तालुक्यामध्ये विकासामध्ये विकासा तुम्ही माग पडला नाही आणि या विकासाच जे नाव आहे ते राणादा नाव आहे बांधवांना मी तुम्हाला सांगू इच्छितो मध्यंतरीच्या काळामध्ये त्याला भूमिका तो पराभव विसरून मोठ्या संख्येनं त्यांच्या समोर उपस्थित राहायचं मी सुद्धा कामामध्ये राणा दादाला मागे पडावं लागलं ते कामाचा मी विडा उचललेला आहे जे काम आज मी करणार आहे ते राणा दादाला निवडून आणल्याशिवाय मी राहणार देतो की आपल्याला आज सांगू इच्छितो मी आज तुळजापूरचा पाळीकर पुजारी म्हणून या माध्यमातून मी दादाला आशीर्वाद देतो दादा, दे दादा आपण जी तुळजापूरचा विकास करणार आहात त्या आणि आई भावने तुम्हाला आशीर्वाद राहील आज या प्रसंगी मी तुम्हाला सांगू इच्छितो आज जर तुम्ही या माध्यमातून इथे उपस्थित राहिलात ज्या गोष्टी